नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकताय, जून दोन हजार पंचवीससाठी आपण जो केशर आंबा तयार केलेला आहे तर त्या रोपांची सध्याची आपण परिस्थिती बघतोय. अशा पद्धतीनं रोपं सेट झालेली आहेत आणि ज्याप्रमाणे आपण बोललो होतो की कमरे लेवलच्या वरची झाडं येणार आहेत, तर बघू शकतोय आत्ता सध्या ही कमरे लेवलला झाडं आलेली आहेत. काट्या वगैरे लावायचं कामसुद्धा कंप्लीट झालेलं आहे. जवळजवळ एक लाख आंबा आपण यावर्षी तयार केलेला आहे आणि अशा पद्धतीनं रोपं ही सेट झालेली आहेत. आता म्हटलं तर आज मार्च एंडिंग आहे, जेणेकरून म्हणजे अजून आपल्याकडं एप्रिल आणि मे पूर्ण दोन महिने अवकाश आहे. जनरली मेच्या सुरुवातीला म्हटलं तर याची विक्री आपण करत असतोय, म्हणजे अजून एक महिन्यामध्ये कमीत कमी झाडांची अजून चांगल्या प्रकारे वाढ होणार आहे आणि ही रोपं आपल्याला येत्या सीझनमध्ये आपल्याला मित्रांनो मिळणार आहेत. आता याचे वरचेवर आपण व्हिडिओ पाहिलेले आहेत. रोपं कलम बांधणीपासून ते आत्ताच्या ह्या स्टेजपर्यंत जे काय रोपांचं आपण नियोजन केलं होतं ते सर्व आपल्याला ह्या चॅनेलवर पाहायला मिळालं आहे. ते सुद्धा तुम्ही पाहिलं नसेल तर आपल्या चॅनेलवर जाऊन व्हिडिओ पाहू शकताय. हे सर्व तुम्हाला खात्रीशीर जी रोपं देणारी आपली जी नर्सरी आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी जी नर्सरी आहे त्या नर्सरीमधील सर्व अपडेट आपल्याला या चॅनेलवर मिळणार आहेत. आणि हा आंबा जो आहे, जो खात्रीशीर गॅरंटेड डबल बाटाचा जो केशर आंबा आहे, महाराष्ट्रीयन केशर आहे, गीर केशर किंवा गुजरात केशर असा काही विषय नाही आहे मित्रांनो. तर ही रोपं आपल्याला मिळणार आहेत. तरी ज्या शेतकऱ्यांना लागवड करायची असेल त्यांनी आजच आपलं बुकिंग निश्चित करायचं आहे. बुकिंगनंतर आपल्याला ही मेच्या एंडिंगला किंवा मेच्या दहा पंधरा तारखेनंतर रोपं होम डिलिव्हरी मिळणार आहेत. आणि कमरे लेवलची बऱ्यापैकी रोपं आता झालेली आहेत. पंच्याहत्तर टक्के रोपांची वाढ कमरे लेवलची आहे, काही त्या खाली खालोखाल आहेत. आणि अजून आपल्याकडं जे दीड ते दोन महिना अवकाश आहे त्यामध्ये अजून ह्या झाडांची चांगल्या प्रकारे वाढ होणार आहे. तर मित्रांनो असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा, <clears throat> तसेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ शेअर करा, चॅनेलला सबस्क्राईबसुद्धा करा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर तर आणि तरच हा व्हिडिओ पुढं आपल्या मित्रमंडळींनासुद्धा पाठवा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.